नमस्कार, मी रेणुका. Mummy's food and किचनमध्ये मी तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर श्रावण मासातला हा नागपंचमी पहिला सण आहे. तर त्या सणाला आपण तांदळाची खीर न बनवता गव्हाची खीर अशी बनवतो. तर अतिशय पारंपरिक पद्धतीने आणि सोपी झटपट होणारी. तर मी 1 कप गहू घेतलेला आहे. तर गहू आपल्याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे आहे, म्हणजे त्यावरची जी धूळ माती असते ती व्यवस्थित अशी निघून जाते. तर पाणी घातल्याने त्यावरील वरचे सगळे गव्हाचे जवस वगैरे असते तेही व्यवस्थित असे निघून जाते. तर अशा 2 ते 3 पाण्याने आपण हे गहू व्यवस्थित असे धुवून घेतलेले आहेत. तर ही गव्हाची खीर आपण गव्हाच्या पिठाच्या कानोल्यांसोबत अतिशय अशी अप्रतिम अशी लागते आणि वर्षातनंही एकदा नक्कीच खायला हवी. तर अशा पद्धतीने आपण आता गहू स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आपण एक पांढरा आता कॉटनचा कपडा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये अशा पद्धतीने गहू व्यवस्थित असे बांधून ठेवायचे आहेत. तर हे गहू तुम्ही 4 ते 5 तास किंवा रात्रभरासाठीही बांधून ठेवू शकतात. तर व्यवस्थित हे गहू बांधत असताना त्यातले सर्व पाणी आपल्याला निथळून घट्ट असे बांधून काढून घ्यायचे आहे. तर आपल्याला असे घट्ट ही याची पुरचुंडी बांधून घ्यायची आहे आणि 5 ते 6 तासांसाठी हे बांधलेले गहू ठेवायचे आहेत. छान असे मुरले की त्यातले पाणीही व्यवस्थित असे निघून जाते. अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला आता हे गहू मस्त असे थोडे वाळवून घ्यायचे आहे. तर हे गहू वाळवत असताना आपल्याला फॅन खालीच वाळवायचे आहेत. तर अशा पद्धतीने अतिशय तासभर फॅनखाली वाळवले तरीही गहू व्यवस्थित असे वाळवले जातात. आता बघू शकतात आपले गहू छान असे वाळवून झालेले आहेत. कपड्यावर टाकल्यामुळे गव्हाचे पाणीही झटपट असे ॲब्झॉर्ब होते. अशा पद्धतीने आपले गहू व्यवस्थित असे वाळवून झाल्यानंतर आपण हे आता मिक्सर ऑन ऑफ करत मिक्सरला वाटण करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण आता हे मिक्सर ऑन ऑफ करत जाड भरडसर असे मस्त हे गहू मिक्सरला वाटण करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने या गव्हाच्या खिरीचे वाटण तयार व्हायला हवे. जास्तीचे बारीक केल्याने गव्हाच्या खिरीला चव व्यवस्थित येत नाही किंवा दाताखाली व्यवस्थित असे लागत नाही. तर अशा पद्धतीने वाटण करून घेतले की यामध्ये आपल्याला व्यवस्थित असे भरपूर गरम पाणी करायचे आहे आणि ही गव्हाची कणी आपल्याला 2 ते 3 तासभर किंवा तुम्ही रात्रभरासाठी ही व्यवस्थित अशी तुमच्याजवळ वेळ असल्यास भिजवू शकतात. तर मी 2 तासभर जास्तीचे गरम पाणी केले आणि त्यामध्ये अशा पद्धतीने ही गव्हाची कणी व्यवस्थित अशी भिजवून घेतली. तर गव्हाची कणी अशा पद्धतीने गरम पाण्यामध्ये भिजवली की शिजायलाही मदत होते, खीरही आपली झटपट शिजते आणि चवही व्यवस्थित लागते. तर आता हे वरचे पाणी आपण 2 तासानंतर काढून घेणार आहोत. वरचे पाणी तुम्ही नाही काढले तरीही चालणार आहे. तर अशा पद्धतीने त्यातला कोंडा व्यवस्थित असा निघून जातो, म्हणून मी ते वरचे पाणी काढून घेते. तर आता आपण त्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास भरून पुन्हा गरम पाणी घालणार आहोत आणि कुकरला 2 शिट्ट्या आपण हाय फ्लेमवरती आणि 3 ते 4 शिट्ट्या मध्यम आचेवरती करून घेणार आहोत. म्हणजे टोटल आपल्याला 5 ते 6 शिट्ट्या ह्या गव्हाच्या खिरीसाठी करून घ्यायच्या आहेत. कारण गहू जरा शिजण्यासाठी वेळ लागतो, म्हणून आपल्याला एक्स्ट्राच्या शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तर बघू शकतात 6 शिट्ट्यांमध्ये छान असे आपले खिरीसाठी गहू मस्त असा शिजून तयार झालेला आहे. तर आपण यामध्ये आता 1 कप गहू घेतलेला होता, तर टोटल आपल्याला यामध्ये आता 1.5 कप गूळ घालून घ्यायचा आहे. तर तुम्ही गूळ तुमच्या आवडीनुसार कमी या जास्त घालू शकता. तर मी यामध्ये 1.5 कप गूळ घालून घेतलेला आहे. तर गूळ आपल्याला यामध्ये व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचा आहे. तर तुम्ही गुळाऐवजी साखरही टाकू शकतात, पण गव्हाच्या खीरमध्ये गूळ घातला की चव अतिशय अशी अप्रतिम लागते आणि पावसाळ्यामध्ये गूळ हा अतिशय शरीराला लाभदायी आहे आणि गव्हाची चवही खूपच छान अशी वाढते. तर अशा पद्धतीने आपण यामध्ये आता गूळ व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे. तर मधून मधून आपल्याला चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने ही खीर घोटून घ्यायची आहे, म्हणजे कुकरला लागण्याची शक्यता कमी असते. तर आपण आता खिरीला छान अशी मस्त साजूक तुपामध्ये फोडणी करून घेऊया. तर मी 2 ते 3 चमचे यामध्ये साजूक तूप घालून घेतले आणि आपले ड्रायफ्रूट भरपूर असे मस्त घालून खिरीला आपण फोडणी करून घेणार आहोत. तर यामध्ये मी काजू, बदाम आणि खोबरा किस घेतलेला आहे. तर तुम्ही खोबरा किसऐवजी ओल्या खोबऱ्याचे कापही घेऊ शकतात, पण मुलं हे साईडला काढून ठेवतात, म्हणून मी अशा पद्धतीने खोबरा किस करून घेते, म्हणजे व्यवस्थित असे मिक्स होते आणि खाण्यासाठीही व्यवस्थित असे मुलांनाही जमते. तर अशा पद्धतीने छान अशी फोडणी करून घेतली की त्या खीरमध्ये आपल्याला आता मिक्स करून घ्यायचे आहे. त्यातच आपण आता अजून अप्रतिम चव वाढवण्यासाठी अर्धा चमचा सुंठ पावडर, अर्धा चमचा विलायची पूड, थोडे गोडाचे पदार्थ म्हटले की यामध्ये अर्धा चमचा मीठ जरुरी घालायचे आहे आणि मस्त असे गोड म्हटले की जायफळ तर हवेच, थोडे यावरून छान असे जायफळ मस्त असे किसून घ्यायचे आहे. तर अतिशय उत्तम अशी पारंपरिक पद्धतीने आपली झटपट होणारी ही गव्हाची खीर आणि भरपूर अशी चविष्ट. तर ही खीर तुम्ही आदल्या रात्री बनवून ठेवली किंवा दुसऱ्या दिवशी खाल्ली तरीही चालते. तर ही खीर 4 ते 5 दिवस तुम्ही बनवून आधी ठेवून खाऊ शकतात, अजिबातच खराब होत नाही.
तर अशा पद्धतीने आपली पारंपरिक पद्धतीची नागपंचमी विशेष गव्हाची खीर तयार झालेली आहे. तर ही खीर खात असताना आपण वरून मस्त अशी भरपूर दुधाची साय घ्यायची आहे किंवा गरम दूध करून घातले वरून तरीही चालणार आहे. मस्त अशी साजूक तुपाची धार आणि वरून छान असे ड्रायफ्रूट घालून आपली मस्त अशी पारंपरिक पद्धतीने नागपंचमी विशेष गव्हाची खीर झटपट अशी तयार झालेली आहे. तर ह्या नागपंचमीला तुम्ही अशा पद्धतीची गव्हाची खीर नक्कीच बनवून बघा आणि कमेंटमध्येही कळवा. Mummy's food and किचनला subscribe करा, शेजारचे बेल आयकॉनचे बटनही दाबा, म्हणजे सर्वात आधी नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. लाईक करा, शेअर करा, खात रहा, मस्त रहा. धन्यवाद.